सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखी एका डेली ब्लॉगमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, गावाकडे बघा पावसाचं सध्या वातावरण आहे आणि आमच्या आज भात कापणी वगैरे झालेली आहे आणि भात आम्ही वाळवण्यासाठी बाहेर सुकाशी घातलेला आहे. हे बघा इकडे. चला मंडळी, इकडे बघा फायनली पावसाने हजेरी लावली होती आणि अक्षरशः इकडे बघा थोडंसं एक सर वगैरे येऊन गेले नाही. हे बघा ताडपत्रीवर वगैरे तुम्हाला दिसतच असेल, थेंब बघा पडलेत. असा एक ढग आलेला होता आणि इकडे आमच्या बघा पूर्ण भात भिजवलेला, तो एवढं पण भिजवलेला नाही, एक सर टाकून गेला. आणि इकडे आता मस्तपैकी <laughs> आता इकडे आता मस्तपैकी आता भात आम्ही काढतोय. बघा सकाळी वाळवण्यासाठी घातलेलं. एक मम्मी तर आता सुपामध्ये वरती पुतलीमध्ये भात बघू शकता मंडळी. पावसाने बघा मळप बघा किती काढलंय, ढगाळ असं वातावरण झालंय. इकडे बघू शकताय, इकडे बघा मखमलीची बघा गोंडे आलेत मस्त. हे बघा जबरदस्त. हे बघा इकडे ही एक आली आणि या साईडला बघा पूर्ण वाल वादळामुळे एकदम असे बघा झो झोपले गेलेले आहेत. आणि इकडे लालवाले हे बघा. आणि इकडे बघा मुलांनी किल्ला केलेला होता, माहीत नाही कुठला आहे पण बघा पावसाने बघा वाट लावलेली पूर्ण. यंदा काय आम्ही बनवलेलं नाही कारण पाऊस देखील असा गडबड करीत होता ना, तर विचारू नका अक्षरशः. चला तर मंडळी, अजूनपर्यंत एवढा कंदील तुम्ही कुठे पाहिला नसेल तर हा बघा आमच्या आज घरामध्ये लावलेला आहे. बघा केवढा मोठा इथं. सुरत तिथं उभा राहिले साईडला, उभा राहा लवकर. हा बघा सूरजच्या हाईट एवढा कंदील आहे. इकडे बघ, हा बघा पप्पांनी हा कंदील आणलेला, बघा केवढा मोठा आहे तो. आ हा नाही ते पाऊस गेला भरते पण ढगाला वातावरण केलेलं आहे. बघा भात भरण्याची गडबड सुरू आहे. आणि इकडे बघा शिजा, त्याला जकीन वाटतंय. चला मंडळी, इकडे बघा सकाळपासून इकडे वादळ सुरू आहे. बघा चक्रीवादळ आहे वाटतं आज. बघा सकाळपासून वादळ एवढं सुरू आहे ना अक्षरशः विचारू नका. आणि इकडे बघू शकताय फायनली शेतावर आलोय आणि आमच्या विहिरीकडे. आणि इकडे असाच शेतावर फेरफटका मारण्यासाठी आलो. आणि इकडे बघा जो आपल्या गेल्या व्हिडिओमध्ये पावटीची लागवड केली होती ना, तो बघा कसा उगवलाय जबरदस्त. हा बघा इकडे. आणि इकडे मम्मी आले, जे काही भाताचे जे पोल भात असतं ना त्याचे काही जो भुसा असतो, कुंडा असतो, ते जाळण्यासाठी आपण आलो इथे. चला पॉल बघा भात असताना ते बघा दाखवतो. <clears throat> हे आपण याला इथं थोडीशी विल्हेवाट लावून टाकूया. आणि इकडे बघू शकता पावटा कशा प्रकारे उगवला आहे. बघा मंडळी, हा पावटा बघा कशा प्रकारे आला आहे तो. आणि बघा पावसाने पुन्हा एकदा मळप काढलेला आहे. हे बघा आज ऊन पावसाचा खेळ आहे दिवसभर मला वाटतं. आणि इकडे बघा मस्त अशी जो पोल वाटत होता ना ते त्याची आपण विल्हेवाट लावतोय बघा. ह्याची रांगोळी काहीतरी करतात ना.
कुंड्याची रांगोळी हो पोलकट.
हे बघा मंडळी, जी भाताची काही कुंडा असतो ना त्याचा त्याची रांगोळी केली जाते आणि ती आपल्या दाताला लावली जाते. एकदम अप्रतिम स्वच्छ दात होतात तिने. बघा मंडळी, विहिरीकडे आलो होतो आणि इकडे बघा आमची इकडं हळद लागवड केली होती. इकडे बघू शकताय कशा प्रकारे झाली ती एकदम. आणि मंडळी याचे ना पातोळी केली जातात कोकणात आणि उकडीचे मोदक जे काही वेगवेगळे पदार्थ केले जातात ह्यापासून, ह्या पानांपासून. आणि ह्या पानाचा जो सुगंध येतो ना तो अप्रतिम. हे ही पानं आहेत ना तुम्ही चहामध्ये देखील वापरू शकता आणि अप्रतिम सुगंध येतो. आता कोणी मुंबईला जायचं असेल तर लवकरच गावाकडे आत्ताचे सीझन आहे तेव्हा लवकरच गावाकडची हळदीची पाने मुंबईला नेवा आणि काहीतरी याचा गोडधोड असा पदार्थ करून खावा. जबरदस्त अप्रतिम. हा बघा लवकरच गावाकडची अशी हळदीची पाने आहेत ना बुकिंग करून ठेवा. ही आमच्या घराच्या पाठीमागे आलो आणि इकडे बघू शकताय मस्त असं वातावरण झालं आहे आजचं. जसा पहिला पाऊस पडतो ना तसं एकदम असं मस्त वातावरण झालं आहे. आणि इकडे बघू शकता आमची बागसा आहे हे पाठीमागं. आणि इकडे बघा मस्त सुपारी बघा लागले, हे बघा. आणि त्या तिच्यावर नाही अजून एकच लागले, हे बघा किती लागलेत त्या. चला मंडळी, या व्हिडिओमध्ये पावसाचं बघा दर्शन झालेलं आहे. हा बघा संध्याकाळ झाली आणि इकडे बघू शकताय पावसाचं आगमन नेहमीच येतो, पण या व्हिडिओत आपल्याला दर्शन पाहायला मिळालं. बघा गावाकडे बघा ऊन पावसाचा खेळ म्हणतात ना तो बघा या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळतोय. बघा एकदा कधीतरी ऊन येतं, नंतर पाऊस येतो, ऊन येतं पाऊस येतो. हा बघा अशा प्रकारे हा गावाकडचा पाऊस. नशीब आपली भात कापणी वगैरे झालेली आहे. आता काही लोकांची आहे बहुतेक, तर आता बघूया कसं आहे. आता ह्या पावसामुळे एकदम भिजवणार तो नक्कीच. आम्ही देखील मुठीवर जोडलो भात आणि आता पावसाची हजेरी लागली. बघा अक्षरशः मे महिन्यापासून हा पाऊस पडतोय. बघा थांबायचं नावच नाही घेत आहे.
सकाळपासून, अ, येतोय पाऊस. सकाळी दोन तीन सरी टाकून गेला आणि आता ही बघा. आणि ह्याच्यातून किल्ला बनवणं असं अवघड जाईल, म्हणून आता बघू शकताय आम्ही काही बनवलेलं नाही, या पोरांनी फक्त बनवलेला. हा बघा मंडळी, बघा थोडक्यात आता प्र-, पावसाने विश्रांती घेतलेली आहे. तर मंडळी फायनली आता संध्याकाळ झाल्याने आता आम्ही रांगोळी काढणार आहोत. अ, का, अ, रांगोळी काढलेली आहे ती तुम्हाला थोडक्यात दाखवतो, चला. फायनली I hope संध्याकाळ झाली आणि हा तुम्हाला रांगोळी कशी वाटली आणि I hope हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो मंडळी, कुठे कुठे पाऊस लागतोय मला कमेंट करून आवर्जून कळवा. चला भेटूया अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये.
सबस्क्राईब करा.
यावं कोकण आपलंच आहे. काळजी घ्या, टाटा.